निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तीशी जोडले गेले आहेत. याचे उत्तम उदाहरण गुरुवारी पडलेल्या मुसळधार पावसाने आरे नरेवाडी येथील चार घरांचे कौले, पत्रे, वासे याचे मोठे नुकसान झाले होते. याची माहिती आमदार नितेश राणे यांना मिळताच त्यांनी नरे व काळे कुटुंबियांना धीर देत मदतीचा हात देऊ केला होता. मतदारसंघात एखाद्यावर संकट ओढवते तेव्हा आमदार नितेश राणे नेहमीच मदतीला धावून जातात. आरे नरेवाडी येथील ग्रामस्थांना पत्रे, कौले, नळे, लोखंडी अँगल शनिवारी भाजप पदाधिकारी जिल्हा सरचिटणीस संदीप साटम, तालुकाध्यक्ष संतोष किंजवडेकर, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष अमित साटम, राजेंद्र शेटे, मंगेश लोके, शैलेंद्र जाधव, महेश पाटोळे, उपसरपंच रत्नदीप कांबळे यांच्या उपस्थितीत वादळात नुकसानग्रस्त झालेल्या ग्रामस्थांना मदतीचा हात दिला.
या दोन दिवसापूर्वी आमचे वादळ आणि वा- पाऊस झाल्यामुळे घर आमची उद्ध्वस्त झाली. त्या घराचे अ, याच्या संदर्भात आम्हाला नितेश राणे तत्काळ पत्रे, कौला वगैरे सर्व आम्हाला दिली आहे. त्यांचे आम्ही आभार मानतो.
दोन दिवसापूर्वी देवगड तालुक्यातील आरे गावामध्ये या नरेवाडीत फार मोठ्या प्रमाणात पावसामुळे आणि वादळामुळे एक चार घरांचं पूर्णतः नुकसान झालं होतं. छपराचं छपर पूर्णतः उद्ध्वस्त झाली होती. त्याशिवाय मोठमोठी झाडंही उन्मळून पडली होती. ही बातमी सन्माननीय या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार नितेशजी राणेसाहेब यांना समजतात. त्याचवेळी त्यांनी शब्द दिला होता की मी तात्काळ तुम्हाला जी काही मदत आहे ती मदत पाठवून देतो आणि त्या प्रमाणात त्यांनी लागणारे त्यांना पत्रे, कौलं या पद्धतीची सर्व वस्तुरूपातली सर्व जी मदत आहे ती तात्काळ पाठवून दिलेली आहे. त्याबद्दल खरोखरच मी या आमच्या गोरगरीब जनतेचा कैवारी असलेला आमदार नितेश राणे यांचे मनापासून आभार मानतो. आणि तसंच हे आमचे जे मायबाप इथले जे आहेत तर त्यांनी त्यांचे मनापासून आभार मानलेले आहेत. आणि त्याचबरोबर आमदार नितेश राणे यांनी पुढील काळामध्ये शासनाकडूनही त्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी ते प्रयत्न करून त्यांना ती मिळवून देण्यासाठी आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी आमदार नितेश राणे यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.